हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. मायरू चांगली रमून गेली भावा बहिणींना. हे काय खेळती या पोरांबरोबर. ए इकडे या का, इकडे या. हाय ना, लगेच जा इकडे. इकडे खेळायला ये, इकडे इकडे ये. दोनच मिनिटं ये फक्त, ये चल. तू माझी राणी हिरवाणी किती नटली बाया, बघितलं का? बघितलं का? हो का? ती काय झालं भाऊ बहिणींनो, ती जी आहे ना ती कपडेच नव्हती संग, शिवण्याचीच कपडे आहेत ही. चांगली येतात तिला शिवण्याचे कपडे. हा आहे ना, गोड दिसतात ना? हा गोड दिसतंय का? चाप काय गावला का नाही डोक्याला लावायला?
नाही गावला.
हा
नाही गावला.
तोंडात नाही घालायचे, तोंडात घालते कपडे.
चांगली.
आज तिची आईन बाप यायची होती, पण ती काय झालं भाऊ बहिणीनो, आज ही म्हणजे फाईल टाकायची होती ना, म्हणजे सगळं रिपोर्ट ही गोळा करून, ती काय टाइमच नाही, म्हणजे भेटलाच नाही रिपोर्ट बनवाय, म्हणजे रिपोर्ट बनाव बनवायचं होतं, म्हणजे रिपोर्ट बनवायला आता वेळ लागेल, उद्याच्याला भेटल. मग त्याच्यामुळं पिंकी आणि राजू काय आली नाही तर इकडं, नाही तर पिंकी आल्यावर मला पण जायचं होतं. आणि माझी सध्याची आजची परिस्थिती अशी होती की मी गाडी प्रवास करू शकत नाही, अशी परिस्थिती माझी निर्माण झालेली आहे. पण तरी पण चला म्हणलं दवाखान्यात तर गेल्याशिवाय मार्ग नाही. आता बऱ्याच बहिणींचं म्हणजे भा बहिणींचं म्हणणं आहे की पूनमताई आईला काय झालंय सांगा, आईला डॉक्टरांनी काय सांगितलंय, डॉक्टरांनी काय सांगितलंय. आता मी तुम्हाला सांगते डॉक्टरांनी काय सांगितलंय. तर डॉक्टरांना विचारलं वाटतं राजूनी योगिनी की नेमकं आईला म्हणजे चालायच्या विषयावर, चालायचे चा आई कधी चालल, म्हणजे ही जी आता जी तिच्या उपचार चालू आहे, तर ट्रीटमेंट चालू आहे, चालेल का ती? तर डॉक्टरांनी सांगितलंय की आम्ही चालायची गॅरंटी देऊ शकत नाही, आम्ही जी गाठ आहे ना डोक्यातली त्याच्यावर उपचार चालू आहे तिचं, म्हणजे जे मेंदूचा प्रॉब्लेम आहे ना त्याच्यावर तिचं उपचार चालू आहे, तर चालायची गॅरंटी आम्ही दे देऊ शकत नाही. डॉक्टर म्हणले की आमचं काम काय आहे की जी डोक्यातली गाठ आहे ना ती काढण्याचं, मेंदूवरचं स्पेशलिस्ट डॉक्टर आलतं ना आज, तर स्पेशलिस्ट न्यूरोसर्जन काय म्हणतात ते काय आपल्याला आता आपण काय एवढं शिकलेलो नाही भावा बहिणीनं, त्याच्यामुळं आपल्याला काय एवढं समजत नाही की कुठलं काय म्हणतात एवढं इंग्रजीतलं प डॉक्टरांचं रिपोर्ट आणि हिन वाचन हिन, पण मी तरी पण प्रयत्न केला, पण मला समजलं आता. तर ते रिपोर्टचं मी तुम्हाला वाचून पण दाखवीन तुमच्या दाजीचा मोबाईल आल्याच्या नंतर बरं का, कारण की माझ्या मोबाईलमध्ये रिपोर्ट असल्यामुळं मी तुम्हाला वाचून दाखवू शकत नाही. व्हिडिओमध्ये व्हिडिओ चालू असताना वाचून दाखवायचं ना ते. तर तुम्हाला सांगते, डॉक्टरांनी सांगितलं जी आता जी आता तिच्या आईचे अवयव कोणतं कोणतं हात पाय दोन बंद पडलेले इथं, तर आमचं काम काय आहे की डोक्यातली गाठ काढायचं, जेणेकरून जेणेकरून की पुढं जी त्या डोक्यातल्या गाठीनं जी होणार परिणाम आहेत अवयवावर ती होणार नाहीत आणि परत काय प्रॉब्लेम होणार नाही, दुसऱ्या अवयवांवर काय प्रॉब्लेम होणार नाही. नाहीतर ह्यानी डोळा जाऊ शकतोय, डोळा जाऊ शकतो, कानाने ऐकायला पण येऊ शकत नाही, परत काय काय म्हणजे असं बरंच प्रॉब्लेम सांगितलं त्यांनी. म्हणून आहे ना आपल्याला लवकरात लवकर डोक्यातली जी ती डोक्याचं मेंदूचं जे ऑपरेशन आहे ना ती करायचंय. आता बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं काय आहे की पूनमताई रिपोर्ट काय सांगितलं, तर तुम्हाला सांगते, आईला आहे ना एम आर आय केलं, एम आर आयमध्ये पण तुम्हाला सांगते तिच्या डोक्यात आहे ना मेंदूत गाठ आहे, मेंदूत गाठ आहे. तर ती किती तुम्हाला आता किती एम एमची आहे ती पण सांगते, एकवीस गुणुले अठरा गुणुले एकोणीस एम एम असं म्हणजे त्या ह्याच्यावर लिहिलेलं आहे. कशावर काय त्याचं रिपोर्ट आहेत ना, रिपोर्टवर पण लिहिलेलं आहे की ब चांगली म्हणजे तेवढ्या लेवलची गाठ आहे. आता ती किती एकवीस गुणुले अठरा गुणुले एकोणीस एम एम असं लिहिलेलं आहे, ते तेवढ्या लेवलची गाठ आहे ती. तर ती काय सोपं नाही असं डॉक्टरांनी सांगितलं, सोपं नाही ती. आणि त्याच्यावर ट्रीटमेंट चालू आहे डॉक्टरांचं, त्यांच्या म्हणण्यानुसार. आता आता डोक्याचं स्पेशलिस्ट आहेत म्हणल्यावर त्यांच्या म्हणण्यानुसार ती योग्य ते ट्रीटमेंट देतात डॉक्टर. आणि पुढचं चालण्याचं आता ती ती तिचं मेन दुखणं तर ती आहे. आता ती रिपोर्ट आधी दाखवल्यावर ना आम्ही बारामतीच्या महिला हॉस्पिटलला ते रिपोर्ट दाखवल्यावर त्या डॉक्टरांनी सांगितलं होतं, म्हणजे तिथं पण जी मेंदूचं डॉक्टर आहेत ती त्यावेळेस नव्हतं, म्हणजे तिथं नव्हतं, जी दुसरं डॉक्टर होतं त्यांनी सांगितलं होतं की ती गाठ असल्यामुळं आहे ना, जे रक्तवाहिन्या आहेत ना हाताकडे जाणाऱ्या पायाकडे जाणाऱ्या, त्याच्यावर प्रेशर पडलाय आणि त्याची जी काय म्हणतात त्याची जी ही चालना आहे ना, चालना रक्तवाहिन्या, ती अशा कमी धीम्या म्हणजे कमी ह्याच्यात चालायला लागल्यात, त्याच्यामुळं ती सगळं असं जड झालंय आणि हानी पण होऊ शकते अशी, पुढं कुठल्या गोष्टीची हानी पण होऊ शकते असं. तर आता तुम्हाला सांगते आपलं कसं आहे भाऊ बहिणींनो, डॉक्टरांनी काय सांगितलं की माणसाला आता आपण कवा असल्या गोष्टी ऐकलेल्या नसत्यात हे, मग आपल्याला जरा घाबरटपणा येतो. हम्म त्याच्यामुळं तुम्हाला सांगते आता डॉक्टरांच्या निदर्शनाखाली असल्यावर कसं आहे वेगळं आहे, डॉक्टर त्यांच्या पद्धतीनं योग्य ते ट्रीटमेंट घेतात. आता आपण काय कोणी ही दवाखाना सांगणार, कोणी ती दवाखाना सांगणार, आपण नुसतं पळवत राहणार. पळवण्यात टाइम वेस्ट करण्यापेक्षा मग दवाखान्यात ठेवलेलं डॉक्टरांच्या निदर्शनाखाली काय वाईट आहे नाही का. तर आता बऱ्याच भावा बहिणींचं रिपोर्टमध्ये ती सारखी सारखी विचारतात ना, तर त्या ह्याच्या आधी पण आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये उल्लेख केलेला आहे, आईच्या मेंदूत प्रॉब्लेम झालेला आहे, ब्रेन ट्यूमरची गाठ आहे असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. रिपोर्ट पण तीच दाखवतात. गाठ आहे एका रिपोर्टमध्ये आहे अठ्ठावीस एम एम अठ्ठावीस गुणुले एकोणीस अशी गाठ दाखवती, आणि दुसऱ्या रिपोर्टमध्ये एकवीस गुणुले अठरा गुणुले एकोणीस, म्हणजे एकवीस गुणुले एकवीस गुणुले एकोणीस असंच धरायचं, म्हणजे त्या लेवलची गाठ आहे. तर आता ज्या भावा बहिणींना समजतंय ती भाऊ बहीण सांगतील की नेमकं काय आहे ह्याचा म्हणजे प्रॉब्लेम. आता आपल्याला तर काही एवढं समजत नाही, आपण एवढं काय शिकल्या सवारलेली माणसं नाही तर भावा बहिणीने शिकल्या सवारलेली असती तर तुम्हाला सांगती असं काय म्हणतात, थोडं आपल्याला बी समज आली असती की कुठल्या बी गोष्टीची. तर आता तिचं ट्रीटमेंट हे सगळं आता तिचं हातावरलं पायावरलं नाही, ही आत्ताचं जी चालू ट्रीटमेंट आहे ना ही पूर्ण आणि पूर्ण तिचं मेंदूवरलं चाललेलं आहे, डोक्यावरलं. आणि तिला जास्त जास्त टेन्शन न देण्याचा सल्ला आहे. तर आता टेन्शन आता आम्ही तर देत नाही भाऊ बहिणींना, आमच्याकडून तर कुठल्याच गोष्टीचं, मी तर सांगते लग्न झाल्यापासून माझं तर कुठल्याच गोष्टीचं टेन्शन नाही त्यांना. मी माझ्या परिस्थितीत पण कधी दिलं नाही ना, आता पण आता तर विषयच येत नाही देण्याचा. तर टेन्शन तर कधी मी दिलेलंच नाही आईला, आमचं तर टेन्शन नसतंच, कधी नसते बी ती आमच्याकडे जास्त, तुम्हाला तर माहिती आहे.
आता जेवढं होता होईल एवढं आपण तिला समजून सांगण्याचा पण प्रयत्न करतो, आई टेन्शन घेत जाऊ नको. टेन्शन ही माणसाला कुठं नेऊन सोडेल सांगू शकत नाही. आता थोडक्यात तुम्हालाच उदाहरण देते, म्हणजे सांगते की टेन्शन खरं मला सुद्धा आहे ना काय टायमाला मला पण भरपूर टेन्शन येतं भाऊ बहिणींनो. टेन्शन आलं ना की डायरेक्ट डोक्याच्या शिरा आहेत ना गरम होत्यात, आणि डोक्याच्या शिरा गरम झाल्या ना की पूर्ण शरीर बंद पडायचं कार्य, म्हणजे पूर्ण शरीर बंद पडायचं काम होतं. त्याच्यामुळं कसं आहे, माणसाने टेन्शन फ्री राहिलं पाहिजे. तिला मी प्रत्येक वेळेस सांगितलंय, कुठल्याही गोष्टीचा विचार न करता आपल्या घरातली चट मी चटणी मीठ मिरची खाऊन आनंदाने सुखाने राहा. आता ही कुठं नेऊन पडलंय भाऊ बहिणीनो, आज किती पळापळी लेकरं बाळ, आता त्या राजूचं पण एवढं एवढं लेकरू हा घेऊन दवाखान्यात आहे ती. आज इकडे यायची होती तर तुम्हाला सांगते ती रिपोर्ट नाही बनलं, त्याच्यात त्याच्या गाडीचा प्रॉब्लेम झालाय. आणि ती फाईल आपल्याला टाकायची म्हणजे कशासाठी, जे करून आपल्याला दवाखान्याचं काय थोडीफार म्हणजे उपचार मोफत उपचाराची मदत होईल ह्या दृष्टिकोनातून ती आपले ते पण प्रोसेस चालू आहे. तर म्हणजे कुठून कुठून, आणि त्यात आपल्याला काय असं मोठ्या मोठ्या लोकांपर्यंत आपला हात नाही तर की जेणेकरून आपलं काम लगेच होईल असं नाही. आपण आम माणसं येतं, साधी सिंपल, आणि साध्या सिंपल माणसांना आम माणसांना ही अडचण येतीच. आपला लांब लांबपर्यंत हात नाही की त्या माणसाला सांगितलं आणि त्या माणसाने आपलं लगेच काम करून दिलं असं नाही. त्याच्या मुळं आहे ना हो का, विश्वास ह्यो देवावर कायम ठेवून आपली कामं आपण करत राहायची असं ठरवलंय. आपण काय मोठ्या मोठ्या लोकांच्या संपर्कात नाही किंवा काय नाही. यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला दिसतोय, व्हिडिओ बनवतोय, त्याच्यावर पण भरपूर लोक असे त्रास देण्याचं काम करतात, तुम्ही तर बघताय ना घेणं ना देणं, पण भरपूर असा त्रास देण्याचं काम चालू असतं त्यांचं. ती वेळ पण बघत नाही तर कुठल्या माणसावर कोणती वेळ चालू आहे ही सुद्धा बघत नाही. तर जी त्यांची काम आहेत ना ही ती त्यांची तुम्हाला सांगती, आता सध्या तुम्हाला सांगती एवढी परिस्थिती डाऊन चालू आहे, एवढं का कुठल्या कंडिशनमध्ये माणूस आहे तरी पण ती त्यांची लेवल सोडतात का नाही. तसं काय काय भावा बहिणीनं काय काय लोकांना सवय लागलेली असते दुसऱ्याच्या दुःखावर दुःखावर पण आनंद घेण्याची. पुढचा माणूस दुःखात असल्यावर त्याच्या अश्रूवर हसण्याची सुद्धा, त्याच्या अश्रूवर हसायला सुद्धा माणसांना आनंद भेटतो. बघा मग किती ती निर्दयी निर्दयी मनाची लोक म्हणावं लागतील, ज्यांना दुसऱ्याच्या अश्रूवर सुद्धा आहे ना आनंद मिळवायचा असतो. मग अशा लोकांना काय नाव द्यावं?
तर आपल्या अवताली भोवतालीच नाही तर आपल्या बाहेर सुद्धा आपल्याला अशी जी काय लोक बघणारे असतात ना त्यांना नाही काय गोष्टी तुम्हाला सांगते, सगळ्या गोष्टीचा एक मज्जा मज्जा वाटते, मज्जा सगळी गोष्टी. आता सध्या कुठली लेवल आहे, कोणत्या कंडिशनमध्ये आहेत सगळी माणसं, आमच्या घरातली सगळी माणसं कोणत्या ह्याच्यात आहेत, हा सध्याच्याला परिस्थिती काय आहे, सगळी कामं धंदा सोडून तुम्हाला सांगते यायला लागलं म्हणून पळत्यात का, ह्याचा तरी विचार करावा ना माणसाने. बारकाली लेकरं घेऊन दवाखान्यात फिरायला शौक आहे का कोणाला? ह्याचा विचार करून सगळ्या गोष्टीचा विचार करूनच, जसं मला काय म्हणायचं भाऊ बहिणींनो, ही लोक म्हणतात ना हे असलाच व्हिडिओ टाकला तसाच व्हिडिओ टाकला, आता तुम्ही सांगा आमच्या व्हिडिओमधून असं काय आहे? कधी शरीर प्रदर्शन केलंय का, कधी शरीर दाखवून पैसे कमावल्यात का, काय केलंय नेमकं असं व्हिडिओमधून काय असतं भाऊ बहिणींनो? व्हिडिओ जी आपले परिस्थितीनुसार जशी आम्ही राहणीमान आमचं हाय, जसं आम्ही हाय त्याच लेवलनं व्हिडिओ येणार ना. आम्ही कसं माणूस आहे आणि मान आता जी आहे आमची लेवल त्याच पद्धतीने आम्ही व्हिडिओ बनवणार, आमचा वेगळा आकार तर बदलू शकत नाही. राहिली गोष्ट तर दुसऱ्या वाणी तुम्हाला सांगते, ज्या म्हणजे आता दुसऱ्यांचं काय करायचं आपल्याला, जी ती ज्याच्या त्याच्या मनाला जसं पटल तसं योग्य पद्धतीने ज्याला पटल तसं जी ती वागतं. मग जसं आम्हाला वाटतंय योग्य, म्हणजे आमची पहिल्यापासून आम्ही ह्याच लेवल म्हणजे अशीच आहेत माणसं, ह्याच्यात आम्हाला बदल करायचा काही गरज नाही वाटत मला, कारण की माणसाने देवाने दिलंय असंच राहावं, जास्त बदल करण्यात काही अर्थ नाही. जसं आहे आपण तसं आहे. काय म्हणायचं भाऊ बहिणींनो? आणि ह्याच्यात आता मी बोलती लोकांना काय काय बोलती की ज्या लोकांनी विनाकारण त्रास दिला त्यांना बोलती, अहो ती बोलतात म्हणून बोलती ना मी, विनाकारण तर आतापर्यंत मी कोणाला कधी बोललेली नाही. तुम्ही माझं पहिल्यापासून, आता माझी भाऊ बहीण जुन्या बंगल्यापासून माझं व्हिडिओ बघते, त्यांना बी माहीत असेल जसं आपलं चॅनल चालू झालंय ना, आपण विनाकारण कधी कोणाला काय बोललोय का भाऊ बहिणींनो? नाही. आता ह्याच्या आधी नवीन नवीन मी सोशल मीडियावर आलती, एवढा आपल्याला अनुभव नव्हता. लोक आपल्या परिस्थितीत पण आपल्याला भरपूर अशी काय काय लोक ट्रोल करायची, घेण्या देण्याची बोलायची वाईट वाईट, तर वाट मनाला एक झुरुक वाटायची की बाबा आपण एवढी परिस्थितीला झुंज झुंजतोय, आपण एवढं कष्ट करतोय, तरी लोक आपल्याला घेण्या देण्याचं त्रास देण्याचं काम करतात. अक्षरशः माझ्या डोळ्यात असं पाणी यायचं, रडायची मी, मला टेन्शनने दुखणं यायचं सारखं सारखं दुखणं तुम्हाला सांगते टेन्शनने. चार दिवसाला आठ दिवसाला सलाईन भरावी लागायची. परत मीच विचार केला मनाला की बाबा ह्या जगात जर आपल्याला जगायचं म्हणलं तर जसं आपण कुठल्या बी गोष्टीला कुठल्या बी येणाऱ्या संकटाला जशी टक्कर देऊन आपण राहतोय तसंच आपल्याला राहावं लागणार आहे. ह्या मीडियावर जर आपल्याला काम करायचं म्हणलं ना तर आपल्याला प्रत्येक गोष्टीला सामोरं जावं लागणारच आहे. त्याच्यामुळे मी भाऊ बहिणीनं विचार केला की आपण विनाकारण एक तर आपण कोणाच्या वाटत जात नाही भाऊ बहिणींनो, आणि जर आपल्याला जर विनाकारण एखादा माणूस जर सतत जर त्रास देत असेल तर आपण का त्याला सोडायचं? तो माणूस आपल्याला विनाकारण त्रास देतोय, मग आपण त्याचं काय वाईट केलंय? काहीच नाही, तरी पण तो माणूस आपल्याला विनाकारण त्रास देतोय. त्याने त्रास दिला म्हणून मी त्याला बोलती, मी विनाकारण त्याला कधी पुढच्या माणसाला बोलत नाही. हे तुम्हाला पण चांगलं माहीत असेल. आता जी भाऊ बहीण माझ्या चांगल्या चांगल्या मला असं कमेंट करून कवा बोलत्यात, माझ्या कुटुंबाविषयी मा माझा म्हणजे विचार करतात, माझ्या लेकरा बाळांविषयी, माझ्या संसाराविषयी, माझ्या जुन्या बंगल्यापासून ती इथपर्यंतचा प्रवास त्यांनी माझा बघितलेला आहे. एकदम हालाकीचा, एकदम कठीण परिस्थितीतून इथपर्यंत पोहोचलेली आहे तुमची पूनमताई. कधी कुणाला असं वाईट मी घेण्या देण्याचं बोलले नाही, तरी पण लोक वाईट बोलतात. नवरा बायकोत भेदभाव निर्माण करायचा, लेकरा बाळात भेदभाव निर्माण करायचा, म्हणजे असं काय काय लोकांची काम आहेत. मग भाऊ बहिणींनो, अशा लोकांना, विनाकारण त्रास देणाऱ्या लोकांना मी बोलती, काय चुकीचं करते का? मला तर वाटतं की मी काही चुकीचं करत नाही, कारण की ह्या जगात जर जगायचं म्हणलं ना तर जशाच तसं वागूनच जगावं लागतंय. जेवढा आपण सहन करल तेवढा तो पुढचा माणूस आपल्याला त्रास देतोय, असा विषय होतोय. आता सोशल मीडिया व्हिडिओ काढणं चुकीची गोष्ट आहे का भाऊ बहिणींनो? व्हिडिओ काढतो आपण, व्हिडिओच्या माध्यमातून काय आपल्याला चार दोन रुपये येत असेल तीच आमच्या लेकरा बाळांना आम्ही घर परपंचाला संसाराला खर्च करून वाटतं. प्रत्येक माणसाची इच्छा असते की आपल्या जीवनात आपल्याला चार दोन रुपये कुठून तरी मिळावं, तर आपण चार दोन रुपये कुठून तरी कमवावा, जी करून आपल्या संसाराला घर परपंचाला मदत होईल ह्या दृष्टिकोनातून. अहो सोशल मीडियावर काय आम्ही वेगळं धंदा काय काय करायला आलेलो नाही. सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण चार पैसे कमवून आपला संसाराला हातभार होईल ह्या दृष्टिकोनातून आपण सोशल मीडिया वापरतो, नाही तर काही गरज नाही सोशल मीडिया वापरायची. आपण एक आम माणसं इथं, एवढे हायफाय क्वालिटीची लोक नाहीत आपण, बरोबर का नाही? पण आम माणसांना सुद्धा इथं त्रास आहे, गरीब लोकांना सुद्धा त्रास आहे. ह्या लोकांपासून गरीब लोकांना सुद्धा त्रास आहे. एक एक दिवस इतकं टेन्शन येतं ना भाऊ बहिणींना की काय नाही. अहो मला काय म्हणायचंय, ह्याच ठिकाणी जर एखादा मोठ्या, मी काय म्हणते, मोठा माणूस असता आणि जर त्याची अशी म्हणजे ह्या परिस्थितीत असतं तर त्याला लोकांनी एवढा त्रास दिला असता का? नाही. पण गरीब माणसाला, तो गरीब माणूस कुठल्या परिस्थितीत आहे, त्याला त्रास देण्याचं काम किती किती, अरे बास ना, माणूस कुठल्या परिस्थितीत आहे हे बघावं. मला एवढंच म्हणायचंय. हा आता तुम्हाला सांगते, एवढं आईची तब्येत बिघडली म्हणजे सगळे टेन्शनमध्ये आहे ती.
जोपर्यंत तिचा हातापाया होतं ना, म्हणजे आम्हाला वाटायचं हातपाय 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 आज नाही उद्या बरं होईल, पण जी मेन कार्य करणारं जे आहे ना पार्ट, त्याच्यावर प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळं आम्हाला पण भरपूर टेन्शन येत आहे ना. तरी पण आम्ही हसून खेळून राहण्याचा प्रयत्न करतोय. का करतोय की बाबा आपण टेन्शनमध्ये राहिल्यावर तिला नको जास्त टेन्शन वाढायला, ह्या दृष्टिकोनातून. आणि लोक काय काय तर हो का जास्त माणसाचं ही बघून जास्त त्रास देण्याची कामं करते ती. खरंच माणसांना मी म्हणते त्या माणसांना आहे ना हृदय नसलच. हृदयाच्या जागेवर कांद कांद भरल्यात का काय काय न, हृदयाच्या जागेवर दगडी, बरोबर का नाही? तर आता काय आहे भाऊ बहिणीनं, प्रत्येक वेळेस तरी मी बोलते, म्हणजे एवढं बोललं तरी काही लोकांना तर काय परिणाम पडत बी नाही. त्याच्यामुळं कसं आहे, बोलणारा माणूस गाढव म्हणावा लागल. आपण आपल्यालाच गाढव म्हणायचं आणि गप्प बसायचं नाही का? आपणच गाढव. हम्म. तर जाऊ द्या भाऊ बहिणीनं, काय नाही. आता रिपोर्टच्या बाबतीत आता बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं होतं की पूनमताई रिपोर्टमध्ये काय सांगितलं डॉक्टरांनी, काय सांगितलं सांगा आम्हाला. सांगितलंय मी तुम्हाला आता काय प्रॉब्लेम आहे, आणि रिपोर्ट पण मी पूर्ण तुम्हाला वाचून पण दाखवीन. परत तुमचं दाजी जर आलं तर त्यांच्या मोबाईलमध्ये तो रिपोर्ट मी पाठवून माझ्या मोबाईलवर व्हिडिओ काढायच्या टायमाला तो रिपोर्ट मी पूर्ण तुम्हाला वाचून दाखवीन, जे करून तुम्हाला पण त्यातलं काही गोष्टी समजतील. आता आपलं तर काही एवढं शिक्षण एवढा अभ्यास नाही त्याच्यावरचा, त्याच्यामुळं आपल्याला काही एवढं त्यातली समज कमी जी आहे ती तुम्हाला सांगितलं मी. मूळ मूळ पॉईंट मुद्द्याचं मुद्द्याचंच बोलली मी त्या त्याच्यात. तर चला घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.